राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ, जवळजवळ सकाळचे 8 वाजता आली आणि आत्ताच आपली आंघोळ झाली, त्यामुळे थोडंसं अवतार बेकार वाटत असेल. तर सकाळ सकाळी ऊन पडले, रात्री थोडासा पाऊस झिमझिम झिमझिम झाला आहे, कारण 8-10 दिवस कंटिन्यू पाऊस नव्हता, त्यामुळे थोडंसं पाऊस झाल्यामुळे आपलं पिकाला बी आपलं तेवढंच ओलाला ओल गेले, त्यामुळे पिकं बी आपल्या आताच इथून पुढे घेतील. आता पाऊस कंटिन्यू विना झाला बरं का, 8-10 दिवसमध्ये गॅप होता, थोडासा पडला एक 10-15 मिनिट, तेवढा बी जास्त का नाही, पण एक 10-15 मिनिट पडला, पण तेवढंच आपलं आधार तेवढाच पिकाला, त्यामुळं <clears throat> पडला बऱ्यापैकी 2-3 दिवस. तर कालच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला दाखवलं, पाऊस पडला नव्हता. तर इकडल्या साईडला दिवस बी वरी आलाय, ऊन पडले आज मस्तपैकी आणि पाऊस पडल्यामुळे थोडंसं वातावरण बितावरण एकदम फ्रेश वाटायले. हे तर तुम्हाला पट्ट्या म्हटलं कॅमेरानं दाखवतो बघा आपलं सोयाबीन कसं काय आले काय नाही. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तो चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर बघा बघा असं रान हिरवेगार दिसायला लागले ते आता, कारण पाऊस आहे कंटिन्यू बऱ्यापैकी झाला आहे, पण आता एक मध्ये 8-10 दिवस उगवला होता, त्यामुळे थोडासा पाऊस कमी झाला, त्यामुळे काल पडला आहे, त्यामुळे हिरवगार सगळं वातावरण झाले. हे का कसं काय हिरवगार दिसायला ते वारा. का आपलं सोयाबीन बी तासूला लागली ती सगळी, जवळजवळ 14-15 दिवस सोयाबीन आपल्या होत आली. विहिरीला पाणी किती आले बघा, तुम्हाला कसं दिसायला काय माहीत नाही, पण जवळजवळ अर्धे विहीर आले आले, पाणी बी भरपूर आले बऱ्यापैकी. अजून पाऊस व्हायला पाहिजे बरं का, तसा पाऊस म्हणावं तसं नाही. आता विहिरीला आपलं पाणी बसून आहे म्हणून एवढं आले. तर वातावरण बघा आहे का चकाटमध्ये झाले हिरवगार सगळं. तर तुम्हाला मी जवळून जाऊन आपलं सोयाबीन दाखवतो, ब्लॉग कंटिन्यू. हो तिकडं आपलं सोयाबीन आहे, तर हे काल परवा पेरलं आहे आपलं शेजाऱ्याचं. तर जवळजवळ 14-15 दिवस होत आले मित्रांनो आपल्या सोयाबीनला. थोडंसं अगोदर पेरलं होतं, कारण पाऊस भरपूर लवकर झाल्यामुळं आपली 7 जूनची पेरणी आहे, तर लवकर झाल्यामुळे तेवढं काय आज झालं 8-10 दिवसात आणि आपलं सोयाबीन कोळपाला येईल पहिलं. तर तुम्हाला ते व्हिडिओ टाकेन, काय विषय नाही. आणि थोडंसं मित्रांनो सशी भरपूर ताप द्याल ते बरं का, कारण का झाडी बघा, झाडी ही ती भरपूर आहे, इकडल्या साईडला ओढ आहे, त्यामुळं ससे ही ती आमच्याकडं भरपूर ताप आहे थोडासा. तर चला तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो बघा. तर बघा असं तासूच्या तास दिसाल ते सोयाबीनचे आहे का. आता मी तुम्हाला जवळून दाखवतो. थोडंसं गवत व्हाले बघा बघा आहे का कसं काय दिसायले तासू तास. आता ससे हे खायल्यामुळे थोडंसं पातळ झाल्यावर का मित्रांनो, तर तुम्हाला कॅमेऱ्यात कसं दिसाले काय माहीत नाही, पण आता हिरवगार रान आले आहे का.
जागी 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 सशावानी शेंडे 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 खाल्ली ती. आणि एक 8-10 दिवस गेले की आपलं पहिलं कोळ पण होतं आहे. त्यामुळं असं पोतेसहित बांधली ती आपण मध्ये, आहे का? हो, जागे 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 जागी असं पोती बांधली ती, कारण ससे ही ते तेवढं काय येत नाही ते म्हणून. पण भरपूर बऱ्यापैकी खाल्ले, कारण झाडे आहे भरपूर, त्यामुळं खाल्ले थोडंसं. तर बघा असं रान हिरवळ व्हाले, आहे का? तर असं त्या म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढून आपलं टाकाव. बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. कसं दिसाल ते तास आहे का? तर असू द्या, ओके बाय, धन्यवाद.